माझे नाव जानवी रवी कुलकर्णी. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक रा र बोराडे हे माझे आवडते ज्येष्ठ साहित्यिक आहेत. त्यांनी गुरुजी आम्हाला क्षमा करा हा बालकथा संग्रह लिहिलेला आहे आणि अर्धाकोयता ही बालकादंबरी लिहिलेली आहे. ह्या बालकादंबरीतून मला संदेश मिळाला की आपली परिस्थिती जर अशी असेल की आपल्याला शिक्षण पूर्ण होऊ शकले नाही तर काळजी करायची काहीसुद्धा गरज नाही, कारण आपले आई वडील आपला जीव मेटाकुटीला लावून तुमचे शिक्षण पूर्ण करवणारच. म्हणून मी तुम्हाला सांगते की तुमचे आई वडील जोपर्यंत आहेत तोपर्यंत त्यांचा सन्मान करा, त्यांची मान सदैव उंच असू द्या, कधीही त्यांची मान खाली जाऊ देऊ नका. मी रा र बोराडे यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी ही बालकादंबरी लिहिली. मला या बालकादंबरीतून खूप खूप प्रेरणा मिळाली. धन्यवाद.